नमस्कार, आपण आता शोभनाताई पालेकर यांच्या साहेबा टी स्टॉल मध्ये आहोत.
नमस्कार.
तर ताई आपल्या डोंबिवली बँकेचा QR कोड गेल्या वीस दिवसापासून वापरतात, तर त्यांचा अनुभव आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, तुम्हाला कसं वाटतंय QR कोड?
नाही, खूप छान आहे. मला सगळ्या डिटेल्स मिळाल्या जातात. मी पहिली गोष्ट शॉपवर नसते, बाहेर असते आणि बाहेर असल्यामुळे माझ्या मोबाईलवर तो कनेक्ट असल्यामुळे दुकानात झालेलं पेड किंवा बाहेर झालेलं असेल जे ते मला लगेच जिथे मी आहे तिथे कळतो. तो माझ्यासाठी खूप मोठा बेनिफिट आहे. साऊंड बॉक्सची वेगळी गरज नाही लागली मला. मला माझ्या मोबाईलवर सगळे अपडेट मिळतात. रात्री हिशोब करताना मला ते खूप छान जातं की मला सगळे डिटेल्स मिळाल्या जातात आणि वेगळी काही नोंद ठेवण्याची गरज मला वाटत नाही.
म्हणजे मोबाईलवर आवाज येतो तो तुम्हाला तुमच्यासाठी पुरेसा आहे, वेगळी साऊंड बॉक्सची आवश्यकता नाही तुम्हाला.
हो, पुरे, खूप छान. बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आणि जो तुम्ही ऍप वापरता त्यामध्ये तुम्हाला सर्व व्यवस्थित जमतंय.
सगळी डिटेल मिळते मला. जा अर्धा तासाचा रोजचा रात्रीचा वेळ वाचलाय त्याच्यामुळे, कारण मला डिटेल त्या ऍपमुळे मिळाल्यामुळे मला तिथेच सगळं मिळतं. वेगळी नोंद करण्याची गरज मला लागत नाही नोटबुकवर.
बरं, बँकेत येण्या जाण्याची तुमची वेळ यामध्ये वाचली का? का बँकेत परत त्यासाठी वेगळं काही यावं लागतं तुम्हाला?
नाही नाही, बिलकुल नाही. सगळं कळतंय मला. आणि मी कस्टमर डेली असल्यामुळे, तिथे जात असल्यामुळे पासबुक पण माझा दिला जातो वेळच्या वेळी, सगळं भ- भरलं जातं. डिटेल्स मला त्यातल्या व्यवस्थित मिळाल्या जातात.
सगळे व्यवहार म्हणजे छोट्यातला छोटा व्यवहार पण तुम्हाला त्याच्यावर मेसेजद्वारे समजतो.
मेसेजद्वारे समजतं.
बरं, तुमची ती सेटलमेंट आहे अं, दिवसातून येणारी, ती तुम्हाला बरोबर दर तीन तासांनी येते का?
हम्म. हो हो, बरोबर येते.